आपण शेवगा शेती जी आहे पानांची गेल्या चार पाच वर्षापासून करतोय. आता सध्या आपण म्हणजे काय शेवगा पावडर आहे आपली, ही एक्सपोर्टसाठी तयार केलेली आहे. साधारणतः पहिला आपला हा लॉट आहे, यामध्ये आपण एकशे दहा ड्रम साधारणतः पंचवीस किलो साईजमध्ये आपण पॅक केलेले आहेत. हे आता आपण अमेरिकेमध्ये पाठवणार आहोत.
काय रेट मिळाला?
रेट दोनशे रुपये किलो दिलेले आहे आपण.
म्हणजे शेवग्या पाल्याची पावडर आहे.
हो, शेवगा पाल्याची पावडर.
महाराष्ट्रातले तुम्ही पहिले शेतकरी का?
हो, पहिले शेतकरी आपण.
अमेरिकेत एक्सपोर्ट पावडर एक्सपोर्ट होते.
हो हो हो.
नमस्कार. सध्या मी करमाळा तालुक्यातील साडे या गावात आहे. या गावामध्ये महादेव मोरे नावाचं एक तरुण शेतकरी यांनी या ठिकाणी मंडळी हा जो प्लॉट जो आहे हा शेवग्या पालाचा प्लॉट आहे. मंडळी शेवगा शेती शेतकरी करायला लागले, शेवगा शेंगेला दरही चांगला मिळतोय, पण शेवगा शेतीमध्ये वेगळी आणि हटके शेती करण्याचं काम महादेव मोरे गेल्या अनेक वर्षापासून करताय. शेवगा पाला तयार करून त्या पाल्यापासून पावडर विकण्याचं काम महादेव मोरे करताय. आणि आता महादेव मोरे हे महाराष्ट्रातील पहिले असे शेतकरी ठरणार आहे की साडे गावात तयार केलेला पाला, पाल्याची पावडर आता अमेरिकेमध्ये मंडळी एक्सपोर्ट होणार आहे. काही ड्रमसुद्धा यांनी त्या ठिकाणी तयार करून ठेवले आणि शेवगा पाला पावडर त्या ठिकाणी तब्बल दोनशे रुपये किलो अमेरिकेमध्ये यांना दर त्या ठिकाणी मिळतोय. शेवगा शेतीमध्ये आजवर अनेकांनी शेंगा कमवून लाखो रुपये कमवले, पण महादेव मोरे असे शेतकरी, तरुण शेतकरी आहेत की मंडळी की मोरिंगा पावडर त्या ठिकाणी तयार करून ती पावडर विकण्याचं काम महादेव मोरे त्या ठिकाणी करताय. त्यामुळे शेवगा शेतीमधील शेवगा पाला पावडरमधील किंग मेकर महादेव मोरे त्यांच्याशी आपण आज संपूर्ण ही मुलाखत त्यांची घेत आहोत. जे शेतकरी शेवगा शेती करतात त्या शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाहावा, कारण शेवगा शेतीमध्ये वेगळी आणि हटके शेती करणारे महादेव मोरे. कारण शेवगा पाला हा पाला फारसा चर्चेत नसतो, पण शेवगा पाला आणि पाल्याची पावडर चर्चेत आणण्याचं काम, त्या पावडरी मार्फत पावडर विकून त्या ठिकाणी चांगलं उत्पन्न कमवण्याचं काम महादेव मोरे हे या ठिकाणी करताय. त्यामुळे शेवगा पाला पावडर विकणारे महादेव मोरे यांच्याशी आपण सविस्तर मुलाखत यांची घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
कसं सगळं प्लॉट किती आहे?
पहिला आपल्याकडे गेल्या वर्षी दुष्काळ असल्या कारणाने एकच एकर होता.
बर
आता नवीन या वर्षी आपण साडेपाच एकरमध्ये लागवड केली, साडेपाच ते सहा एकरमध्ये आता प्लांटेशन केलेलं आहे.
बर हां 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 किती प्लॉट आहे हा सगळा आता?
आता टोटल याच्या सहित जर हा एक एकर आणि तो सहा सात एकर टोटल प्लॉट होईल आपला.
सात एकर सगळं पाल्याची म्हणजे पालाच तयार होतात, शेवगा शेंग एक पण नाही.
पाला पाल्यासाठी पाले नाही, शेंगाचं थोडं आहे एक एकर, पण त्याच्यात काही आपल्याला इंटरेस्ट नाही सध्या, आपण तो काढून टाकणार आहे.
का हो, शेंगेला आता रेट चांगला मिळायला लागला आहे.
नाही, कसं ते निसर्गावर डिपेंड आहे.
बर
ज्यावेळेस आपल्याकडं रेट आहे त्यावेळेस माल माल नसतात आणि माल आहे त्यावेळेस रेट नसतात.
हां
तसं पाल्याचं कसं आहे आपलं, आपण म्हणजे स्वतः मार्केटिंग बी आणि प्रोडक्शन बी स्वतः करत असल्यामुळं आपल्याला एक चार पाच वर्षाचा अनुभव आहे आणि आपल्याकडे तेवढं मार्केटिंगची आयडिया बी आहे.
बर बर हां.
त्याच्यामुळे सध्या तरी सगळं पूर्ण टोटल आता पाल्या शेतीकडेच वळण्याचा विचार, पाला शेती.
सगळं टोटल सगळं पाला. आता पाल्यासाठी मग झाड रोप वेगळं लावा, पद्धत लावण्याची पद्धत वगैरे वेगळी असेल, कसं आहे ते नेमकं?
हो, साधारणतः आपण जो आता हा लागवड केली आहे तो लाईन टू लाईन पाच फूट ठेवले आणि आठ ते नऊ इंच रोपांमध्ये अंतर आहे.
हां बर
साधारणतः लागवड केल्यापासून अडीच ते तीन महिन्यामध्ये आपलं उत्पन्न चालू होतं आणि तिथून पुढच्या ज्या कटिंग असतात साधारणतः दीड ते दोन महिने.
बर
आता थंडीचं वगैरे दिवस असतील तर दीड दोन महिने घेतं आणि उन्हाळ्याचं वगैरे दीड महिने पंचेचाळीस दिवसात कटिंगला येतं.
हां हां
सरासरी एक चांगलं जर ॲव्हरेज काढायचं म्हटलं, व्यवस्थित जर स्टेबल प्लॉट आला जसं आपण आता बघताय अशा पद्धतीनं जर तुमचं एक प्लॉट आठ ते नऊ फूट हाईट किंवा दहा फुटापर्यंत झाले आणि तीन ते चार तीन फुटवे जर एका खोडाला आले मिनिमम दोन ते तीन तरी एक टनापर्यंत सुद्धा ॲव्हरेज निघतं.
हं, हं, हं. हां बर हां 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 बर
ॲव्हरेजमध्ये तसं वर्षभराचा विचार केला तर प्रत्येक वेळी टन निघणं असं नाही, सातशे आठशे किलो निघतं आणि वर्षभरात सहा कटिंग होतात.
हां सहा कटिंग एका एकरात किती माल निघू शकतो मग?
सहा कटिंग एक चार ते पाच टन व्यवस्थित प्लॉट सांभाळण्यावर, एकदम जर सांभाळला व्यवस्थित तर पाच ते सहा म्हणजे चार ते पाच टन पहिल्या वर्षी येतं आणि दुसऱ्या वर्षी थोडंफार वाढ होऊ शकते, जसे खोडं मजबूत होतील, फुटवे व्यवस्थित येतील त्या प्रमाणात.
हां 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 मग आता किती वर्ष चालतं हे कटिंग सारखं असं?
एकदा लावलं की आठ ते दहा वर्ष हा प्लॉट एकदा चालतो कंटिन्यू.
आठ ते दहा वर्ष. मला पाणी नियोजन कसं असतं मग?
हो हो. पाणी आपण जे आहे साधारणतः थंडीच्या दिवसाचं पंधरा दिवसातनं एक वेळ पाच ते सहा तास ड्रिपद्वारे देतो आणि उन्हाळ्याचं जर असेल तर उन्हाळ्याचं साधारणतः आठ दिवसातनं एकदा देतो.
हं, हं. हां
आठ म्हणजे पण आठ दिवसातनं एकदा आपण आठ तास किंवा सहा तास दिले तरी पुरेसे होतं, जास्त पाण्याची काही आवश्यकता नसते.
हां मग याला खत वगैरे काय?
खत आपण बाकी काही कुठलं केमिकल वगैरे वापरत नाही.
कारण ही विक पाला पा तुम्ही पावडर तयार करता, बरोबर आहे. हां
हो, पावडर आपण यामध्ये जसं की गांडूळ खत असेल, शेणखत असेल किंवा आता आपण एक नवीन हे करतो याच्यापासूनच रबडी बनवतो, मोरिंगा रबडी, आणि ते ड्रिप वाटे देतो आपण सध्या रबडी.
हं. बर बर मोरिंगा रबडी, बर, याच्यापासूनच.
हो, याच्यापासून खूप पॉवरफुल आहे ते.
बर बर
तुमचं जसं जीवामृत वगैरे करतात त्याच टाईपमध्ये फक्त आपण यामध्ये शेणाऐवजी शेवगा पानांची पावडर वापरलेली.
हां हां बरं, ती रबडी करून याला सोडतात.
हो, ड्रिपमधनं देतो.
आणि पाल्यावर परत काय फवारणी वगैरे?
स्प्रेसाठी आपण वरून काही वेळेस फक्त आळी जाणवते, इतर कुठल्याही कीटकांचा त्रास नाही.
हां
आता जर आपण यामध्ये बघितलं तर तुम्हाला कुठलाही मावा थ्रिप्स काही दिसणार नाही, आळी वगैरे कुठला कीटक दिसणार नाही.
हां काहीच नाही, काहीच नाही. हां
याच्यासाठी आपण निमतेल असेल, करंज तेल असेल किंवा काही जैविक औषध असतात, बिहेरिया बॅसियन आहे, मेटारायझम आहे, ते देखील स्प्रे करू शकतो.
हं, हं.
आणि ज्यांना
नाही, केमिकलची कुठलीही औषधं म्हणजे पाल्यासाठीचे?
आळीसाठी एकदम साधं पीक आहे, याचा जर खर्च पाहिला आपण साधारणतः औषधांचा वर्षभराचा फवारणीचा तर एक हजार ते दीड हजार रुपये खर्च भर.
बर हां हं, हं, हं. फक्त, बाकी काहीच नाही.
हो, वर्षभर. नाही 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 फ्लावरिंग येत नाही का, तर फ्लावरिंग यायला साडेतीन महिने लागतात शेवग्याच्या झाडांना.
त्याला फुलोरा वगैरे लागतो का मग कसं? बर बर हां
आपण साधारणतः एक दीड ते दोन महिन्यात कटिंग करतो.
लावल्यानंतर लगेच कटिंग होतं.
हो, लावलं. हो, आपलं कंटिन्यू कटिंग चालू असतं, त्याच्यामुळं जास्त टाईम घेत जात नाही असल्या कारण फ्लावरिंग येतच नाही. आणि आलं तरी हे म्हणजे फुल आलं जरी तरी फळ धरू शकत नाही आपण. का तर ह्याचं जे असतं ना दांडे वगैरे, आपलं खाल्ला जे खोड आहे खूप नाजूक आहे.
बर. हां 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 बर
हे जास्तीत जास्त आपल्या हाताच्या अंगठ्या एवढं होतं खोड, एकदम हायडेन्स असतं, त्याच्यामुळे याचं खोड मोठं होत नाही.
बर बर हां
आणि फक्त आपल्याला पानांचं उत्पन्न, तुम्ही जेवढं हायडेन्स कराल तेवढं पानांचं उत्पन्न जास्त येतं.
जास्त मोठं होत नाही. हां, बर. पाच टन माल जरी आपण धरला, आता तुम्हाला रेट एक्सपोर्ट केला, कसा मिळाला रेट तुम्हाला?
नाही, डोमेस्टिक वगैरे ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस साधारणतः ऐंशी ते एकशे वीस रुपये रेट मिळतात.
हां
ॲव्हरेजमध्ये शंभरच्या आसपास रेट टिकून राहतो. आता कसं असतं एक्सपोर्टमध्ये जर म्हटलं तर सगळे पॅरामीटर असतात, सगळे टेस्टिंग असतात किंवा ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन वगैरे बऱ्याचशा बाबी असतात.
बरोबर, हां
लगेच काय प्रत्येक नवीन शेतकऱ्याला त्या गोष्टी शक्य नाही. आपण यामध्ये जवळजवळ साडेचार ते पाच वर्ष घालवलेले.
शक्य नाही. बरोबर, तुम्ही सगळे प्रयोग करत गेला, ते सक्सेस होत गेला.
हो सगळं. आणि शेवटी सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय तर तुमचं रेसिड फ्री आणि काही पॅरामीटर आहेत. काही काही कंट्रीचे आज एकशे ब्याऐंशी आहेत, काहीचे एकशे बावन्न पॅरामीटर असतात.
हां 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 हां
हेवी मेटल असतात यामध्ये, म्हणजे हेवी मेटलमध्ये काही पाण्यातनं किंवा आपल्या जमिनीतनं सुद्धा निघू शकतात.
बरोबर आहे. फसवाफसवी पण बरेच होती पाल्यामध्ये. आता कसं विश्वास तुम्ही आता एक्सपोर्टसाठी मग बरेच
नाही, कुठलं असं काही नसतं की रातोरात आपण चालू केलं आणि लगेच त्याच्यामध्ये यश आलं आणि आपण एक्सपोर्ट करू शकतो.
होऊ शकतं. हां हां हां
यामध्ये आपण चार पाच वर्ष घालवली.
हां
सुरुवातीचे चार वर्ष साडेचार वर्षापर्यंत पूर्ण आपण भारतीय मार्केटमध्ये सेलिंग केलं.
हां
आणि जसं आपलं सॅम्पल वगैरे गेल्या वर्षी आम्ही त्यांना दिलं होतं, तर त्यावेळेस हो सॅम्पलमध्ये ज्यावेळेस त्यांना व्यवस्थित वाटलं, यामध्ये जसं की कुठलं हेवी मेटल असेल किंवा इतर जे काही कीटकनाशक असेल, तुमचा खताचे अंश किंवा बाकी जे काही तणनाशकाचे वगैरे काही अंश आहेत का ते पाहूनच मग त्यांनी पुढे नाही निघाल्यानंतर आपल्याशी डील केली.
अमेरिकेत. हां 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 बरं. आणि दोनशे रुपये रेट तिथं मिळाला, दोनशे रुपये किलो पावडरला.
हो आता हो आता प्रथम स्टेज आहे सध्या तरी आपण दोनशे रुपये किलोप्रमाणे दिलेला आहे त्यांना.
हां, पुढे वाढत जाईल भविष्यात.
नाही, बल्क ऑर्डर असतात. आता हा कसा पार्ट टाइम लोड आहे, आपण पावणे तीन टन दिला.
बरं बरं
कंटेनर जर म्हटलं तर वीस टन, पंचवीस टन, पन्नास टन असे लोड असतात.
हां
पण हा पार्ट टाईममध्ये आपण फर्स्ट टाइम देतोय, त्याच्यामुळे ह्याला कस्टम ड्युटी वगैरे जास्त प्रमाणात त्यांना लागू शकते.
एक एकरामध्ये किती उत्पन्न होऊ शकतं वर्षभरात?
चार ते पाच टन वाळलेला पाला निघतो आणि त्याच्यापासून जर पावडर केली तर पाच टक्के घट होते.
बरं. हां
सरासरी एका कटिंगला आपल्याला आठशे किलोपर्यंत ॲव्हरेजली चांगला पाला मिळू शकतो.
हां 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 उत्पन्न किती होऊ शकतं मग? रेट कसा राय काय
नाही, रेट तुम्ही ॲव्हरेजली आपण जरी समजा शंभर रुपये जरी पकडला तर चार ते पाच लाख रुपये मिळू शकतात वर्षभरात.
हां वर्षभरात.
आणि एक चाळीस ते पन्नास हजार रुपये वर्षभराचा पूर्ण.
खर्च किती होतो मग पाच लाखात मग फक्त?
याच्यात फक्त खर्च जो होतो आपला तो याला जे कटिंग करणे आणि वाळवणे त्याच्यासाठी लेबर आहे, त्या लेबरला एक खर्च होतो.
हां हां हां
आता सुरुवातीला ज्यावेळेस अनुभव नसतो, नवीन शेतकऱ्याने वगैरे केलं तर काय होतं, याच्यात वाळवायचा किंवा कटिंगचा अनुभव नसतो.
हं, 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 हं.
त्या
आता मग हां पाला तयार झाला, आता अजून किती फूट वाढेल हा पाला?
आत्ता साधारणतः आपली पाच ते सहा फुटापर्यंत हाईट आहे याची.
हां हां
आणखी याच्यात जवळजवळ तीन ते चार फुटाची वाढ होईल, आठ ते दहा फुटापर्यंत हा प्लॉट आहे.
झाल्यानंतर बरं, मग कसं कटिंग खालनं बुडातनं कटिंग करतात?
कटिंग आपण खाली सहा ते नऊ इंच साधारणतः नॉर्मली सहा इंच खोड ठेवतो आणि वरला पूर्ण भाग काढून आपण मग वाळवायला टाकतो.
बर.
हा
मग त्याचे व- का वाळवण्याची पद्धत कशी आहे? अशी बांधून ठेवायचं कसं?
वाळवायला आपण नाही, तीन पद्धतीने आपण वाळवू शकतो.
बर बर
एक तर तुम्ही डिहायड्रेशनचा वापर करू शकता, पण तो कॉस्टली, त्याच्यामध्ये खर्च खूप होतो.
हां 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 हां
आणि दुसरी गोष्ट आपल्याकडे एक सावलीमध्ये येतं, पण सावलीतलं बी किचकट आहे, त्यामध्ये बी थोड्या प्रमाणात त्रास होतो.
बर बर हं, हं, तिकडे बघा.
आणि सगळ्यात आता ह्या व्हरायटीसाठी जे आहे ते आपले हे वलयपट्टी व्हरायटी, या व्हरायटीला तुम्ही उन्हामध्ये जरी वाळवलं तरी कुठल्या पद्धतीने यामध्ये न्यूट्रिशन वगैरे कुठलं असं लॉस होत नाही किंवा कलरमध्ये कुठलाही बदल होत नाही.
हां ओलेपट्टी बर. हां हं,
या पानांची साईज असेल, ग्रीनरी असेल, भरपूर अशा प्रमाणात ग्रीनरी आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला कुठलं न्यूट्रिशन असेल किंवा कुठल्या ह्याचा ऱ्हास होत नाही.
हं, हां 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 हं, हं.
उन्हामध्ये जरी वाळवला तरी एक नंबर क्वालिटी यामध्ये मिळून जाते.
थोडं पुढे. मग आता वाळवल्या, मग वाळवल्यानंतर किती दिवसात वाळतो पाला?
वाळवायला उन्हाळ्याचं जर वाळवला चार ते पाच तासामध्ये पाला वाळतो आणि थंडीच्या दिवसाचं दीड ते दोन दिवस.
हां
आता टेम्परेचरवर डिपेंड.
हां मग वाळल्यानंतर कशी प्रोसेस पुढं मग ते?
वाळवल्यानंतर हा आपण वाळवला एक बाजू तीन, साधारणतः उन्हाळ्याचं जर ठेवलं तर तीन तासात एक बाजू वाळते, नंतर पलटी द्यावं लागते, खालची बाजू वरी करावं लागते.
हां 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 हां
ती बाजू साधारणतः अडीच ते तीन तासात वाळते. पाच ते सहा तास झाले की नुसतं पाल्याची ही दांडी आहे धरून हलवली, पूर्ण पाला निघून जातो,
हं, हं. हां हां मग या दांड्या मोकळ्या, हे काड्या सगळ्या मोकळ्या होतात सगळं.
मोकळं पूर्ण पाला गळून पडतो आणि दांडी पूर्ण वेगळी होऊन जाते.
हां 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 मग ते सगळं गोळा करून मग पावडर तयार करायची.
हो, आपल्या ह्याच्यावर आहे. आपण जर काही आता इंडियन मार्केटला काय होतं, पावडरला एवढं डिमांड नाही सध्या, सगळे पालाच घेतात.
हां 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 म्हणजे पाला पण विकू शकतो ना पावडर पण विकू शकतो.
तर मार्केट रेटनुसार पावडर वैयक्तिक जर मार्केटिंग केलं आपण तर पावडर जाते, आणि बल्क क्वांटिटीमध्ये जर द्यायचं म्हणलं कंपनींना, ब्रोकरला किंवा काही व्यापाऱ्यांना, तर त्यांचं मग डायरेक्ट पाल्याला मागणी असते भरपूर.
हां हं, हं, हं. आता सहा किती एकर पाल्याची शेती तुमची ही सगळी?
आता टोटल एक साडेसहा एकरापर्यंत आहे आपल्याकडे.
किती होतं उत्पन्न वर्षभरात सगळं?
नाही, आता प्रथम स्टेजला आपल्याकडे पूर्वी जास्त होता, चार एकरमध्ये होता, पण गेल्या काही दिवसांमध्ये दुष्काळ असल्यामुळे गेल्या वर्षी आपण कमी केला.
बरं. म्हणजे एकरी आपण मगाशी म्हणला एकरी पाच लाख रुपये उत्पन्न
चार ते पाच लाख रुपये ॲव्हरेजली मिळू शकतात व्यवस्थित उत्पन्न कर.
मिळू शकतो बिना झंझट, काही खर्च काय नाही, फक्त चाळीस ते पन्नास हजार खर्च.
हो, चाळीस ते पन्नास. आता याच्यामध्ये कसं होतं, ज्या शेतकऱ्यांच्या घरचे वगैरे लेबर आहेत त्यांचा तोही खर्च वीस ते पंचवीस हजाराने पुन्हा कमी होऊ शकतो.
हां हां बरोबर. हां आता लागवड पद्धत का तुम्ही सांगितली मगाशी, महिला रोप कोणतं काय कसं?
हो, नाही, रोपामध्ये ना याच्यात साधारणतः रोपं बनवण्याऐवजी बियापासून लागवड करणं सगळ्यात उत्तम.
बर.
यामध्ये आपल्याला एक वलयपट्टीमध्ये नवीन व्हरायटी स्टार्टिंगला ज्यावेळेस आपण सुरुवात केली होती, कोरोना काळामध्ये ज्यावेळेस आपण सुरुवात केली त्यावेळेस आपण ओडिसी तीन व्हरायटीची लागवड केली होती.
हं. बर बर
पण आता गेल्या वर्षीपासून आपण ते पूर्ण बंद केले.
बर.
त्याच्यामुळे कसं एकदम हायडेन्स होतं, दोन बाय एक फूट अंतरावर लागवड होती आणि खूप हायडेन्स असल्यामुळे ट्रॅक्टरने वगैरे मशागत करता येत नव्हती किंवा पाणी खतं सगळ्या गोष्टीचा अपव्यय व्हायचा आणि या व्हरायटी इतकी त्याची हाईट वगैरे होत नव्हती.
हं. हं. बरोबर. हां हां
आता आपली ही व्हरायटी आहे ते साधारणतः आठ फूट किंवा दहा फुटापर्यंत वलयपट्टी म्हणून व्हरायटी पानांसाठी एकदम चांगली व्हरायटी सध्या तरी.
कुठली व्हरायटी ही? ओलेपट्टी. बरं. हां बर बर बर.
आणि यामध्ये कसं न्यूट्रिशन उन्हामध्ये जरी वाळवलं तरी कुठल्याही प्रकारचा तुमचा कलर वगैरे चेंज होत नाही.
हां हां आता अमेरिकेत पा तुमचा तो पा पाला पावडर जाणार आहे, मग त्याला किती प्रो किती दिवस लागले हो सगळं ते सगळं मॅनेज करायला किंवा ते प्रोसेस?
हम्म, हम्म. नाही, यानंतर आमचं साधारणतः मागील एक ऑगस्टमध्ये सॅम्पल दुसऱ्या वेळेस आम्ही दिलं होतं.
हां
त्यावेळेस टेस्टिंग करून मग त्यांनी फायनली गेल्या आपल्या नोव्हेंबरमध्ये सांगितलं ॲडव्हान्स पेमेंट एक पंचवीस हजार रुपये म्हणजे डॉलरमध्ये पाठवलं होतं.
हं. बर बर बर.
आणि आत्ता आमचं ज्यावेळेस कन्फर्म झालं की वा पावणे तीन टन द्यायचं आहे, साधारणतः आपण आता एकशे दहा ड्रम पंचवीस किलोच्या हिशोबाने पॅक करणार आहे.
हं. हां बर बर.
तर त्यावेळेस एक त्यांनी आता गेल्या एक एकवीस तारखेला माझ्याकडे एक म्हणजे पंचवीस हजार पन्नास हजार रुपये म्हणजे सहाशे सहा यू एस डॉलर आपल्याकडे जमा केले आहेत अकाउंटला.
ॲडव्हान्स पेमेंट पाठवलं. बर बर बर. तुम्ही ज्यावेळेस ही आजूबाजूला सगळे शेवगा शेंगा विकायचे लोक, तुम्ही ज्यावेळेस पाल्याची शेती चालू केली, पावडर शेती चालू केली, त्यावेळेस लोकांनी भरपूर नावं ठेवली असतील की ही काय.
नाही, आजही आमच्याकडे एवढे लोक बघायला येतात अक्षरशः, म्हणजे एक वर्षाकाठी एक तीस चाळीस हजार लोक बघायला येतात व्हिजिटला वर्षभरामध्ये.
हां, वर्षभरात. हां,
दर आठवड्याला कमीत कमी एक शंभर एक लोक तरी आरामात येऊन जातात.
बरोबर. हां
पण एवढे इंटरेस्टेड लोक नाहीत यामध्ये की या क्षेत्रामध्ये.
हां,
याचं जर पाहिलं तर खूप मोठं मार्केट आहे, जागतिक मार्केट.
बर बर बर.
आज आपला जो शेतकरी तो पारंपरिक शेतीमधून बाहेर निघायला तयारच नाही.
निघाल तयार.
तो कांदा असेल, द्राक्ष असेल किंवा कुठलंही पीक असेल त्यामध्ये लॉस खाईन किंवा त्याच्या तोटे सहन करीन.
हां, हं,
पण नवीन पीक म्हणलं की तेवढं काही इंटरेस्ट लोकांना नाही.
हं,
आणि सगळ्यात मोठं म्हणजे मार्केटिंगची भीती वाटते. आता आपण कसं आहे, जेवढं आपले आपण पूर्ण सपोर्ट करतो मार्केटिंगसाठी, तुमचा पाला वगैरे शंभर टक्के विकून पेमेंट वगैरे शंभर टक्के शेतकऱ्यांना मिळेल.
हां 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 हां. म्हणजे तुम्ही गायडन्स पण करतात शेतकऱ्यांना.
हो, शेतकऱ्यांना या ज्या गोष्टीसाठी आता काही लोकांचा भ्रम असतो की जास्त लोकांनी लावलं तर ह्याचं म्हणजे रेट कमी, पण याचं जर जास्त जेवढं जे क्षेत्र वाढेल, आज जर भविष्यात आपल्या महाराष्ट्रात जर क्षेत्र वाढलं तर आपल्याकडे मोरिंगा हब तयार होऊ शकतो.
हं. रेट कमी होतील वगैरे. हां हां हां, तसं. हां हां, बरोबर.
या जागतिक लेवलचे जे व्यापारी आहेत ते आपल्या इकडे येऊन स्थान मांडून पॅकिंग किंवा स्टोरेज वगैरे बनवून ते
हां, पावडरचे फायदे अनेक, किती तीनशे चारशे फायदे ना पावडरचे.
हे जे पीक आहे हे एक तर उष्ण कटिबंधातलं पीक आहे आणि ह्याचा जो आहे साधारणतः भारत हे सगळ्यात चांगलं वातावरण यामध्ये आहे.
हां हां, हं,
आता आपलं एक उष्ण कटिबंधीय प्रदेश असल्या कारणाने एकदम चांगली ग्रोथ आणि याची वाढ वगैरे एकदम व्यवस्थित आहे.
हां
तसं जर विचार केला तर मग साऊथ आफ्रिका, केनिया, भारत आणि थोड्याफार प्रमाणात थोडं अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये याचं उत्पन्न होतं.
हां हां हां,
हे उष्ण कटिबंधातलं पीक आहे. अमेरिका असेल, तुमचं रशिया असेल, यू एस ए, ऑस्ट्रेलिया, कुठल्याही थंड प्रदेशात हे पीक येत नाही.
हं, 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 हं,
आणि जागतिक साधारणतः लेवलला बघितला सुपर फूडच्या यादीमध्ये मोरिंगा पावडरला खूप मोठं स्थान आहे.
हं, बर,
आणि याचे न्यूट्रिशन असतील किंवा याचे जे फायदे आहेत ते आज सर्व लोकांना जगभरातले माहिती आहेत.
हं, बरोबर.
आज हे कसं शेवगा आपल्याकडे कॉमन पीक आहे, कुठेही आढळणार आहे.
हां, बरोबर.
त्याच्यामुळे या गोष्टीकडे आपल्या लोकांना मोरिंगा म्हणजे काय आणि मोरिंगा पावडरचे फायदे काय लोकांना माहीत नाही.
पण उत्पादनं तयार केले तर चांगलं डिमांड आहे मार्केटमध्ये.
नाही, ज्यावेळेस आम्ही सुरुवात केली ती साधारणतः दोन हजार एकोणीस वीसला कोरोना काळामध्ये सुरुवात झाली होती, त्यावेळेस खूप अडीअडचणी होत्या किंवा त्या प्रमाणात आपल्याकडे ब्रायर नव्हते, आपण नवीन होतो मार्केटिंगमध्ये.
हां, हं, हां हां हां,
त्यानंतरच्या काळात आज आम्ही जवळजवळ पाच वर्ष झालं तर आज एवढं डिमांड आहे की आमच्याकडे महिन्याला असं पाचशे सहाशे टनापर्यंत ऑर्डर येतात.
हं, हं. पाचशे सहाशे टनापर्यंत. बर बर बर.
हो, तेवढं म्हणजे म्हणजे एवढं मोठं मार्केट आहे प्रचंड.
हं.
आज एक्सपोर्टच्या जरी ह्या दोन तीन महिन्यातलं माझ्याकडे जवळजवळ अशा दोन एकशे टनापर्यंत पर मंथ ऑर्डर येतात.
मग तुम्ही ते पुरवू शकत नाही कारण लोकांचा विश्वास अजून.
नाही, याच्यामध्ये नाही, यामध्ये खूप तफावत आहे.
हां,
आता शेंगाच माणसं काय म्हणतात, शेंगा विकत नाही त्यांना पाला कुठनं विकणार, हा फार मोठा गैरसमज आहे.
बरोबर. हां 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 हां.
सध्या आपल्याकडे कसं आहे, आपण एक शंभर गोष्टीवर फोकस करण्यापेक्षा एकच गोष्ट मी शंभर वेळा केल्यामुळं एवढं आपलं म्हणजे यामध्ये नेटवर्क स्ट्रॉंग आहे मार्केटिंगचं.
केली. हां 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 हां.
आणि बऱ्याच लोकांचा भ्रम असतो. आज आमचं जर बघितलं अत्यंत म्हणजे असं मेन हायवेला वगैरे किंवा मेन सिटीपासून आमचं गाव कुठलंही नाही.
हं, बरं बरं.
ट्रान्सपोर्टच्या सिस्टम असतील किंवा कुठले सिस्टम आहेत, पण त्याला काही फॉलो करू शकतो आपण.
अडचणी आहेत. हां हां. हं.
तेवढी साधनं आहेत आजकाल, तेवढं आपण करू शकतो.
हं.
असं नाही की आपण ग्रामीण भागात आहे.
बरोबर.
बरेचसे लोक
शेवगा, हां बोला. शेवगा पाला शेतीला अडचण काय भासते तुम्हाला? तुम्ही पाला उत्पादन करता.
थोडं प्रॉब्लेम यामध्ये कसं आहे, क्लायमेट आता थंडी असेल आणि थोडं जर ढगाळ वातावरण आलं तर काही थोडे बुडातले एक थोडेफार पानं नॉर्मली पिवळे पडून गळतात आणि बाकी एवढं काही दुसरं ड्रॉबॅक यामध्ये नाही.
बर बर बर.
आणि थोडं काय होतं, पाऊस वगैरे ज्या काळात असेल त्या काळात जर पावसाने उघडीप नाही दिली तर एखाद्या कटिंगला वाळवायला प्रॉब्लेम येतो, नाही तर इतर नऊ महिने तर तुम्हाला कुठली अडचण येत नाही.
हं. हां. कटिंग लांबली तर काय अडचण येते का समजा आता तुम्हाला?
कटिंग जर लावली तर आपलं शेवग्याची हाईट दहा पंधरा फुटापर्यंत जाते, पण खालून जो आहे तो पाच ते सहा फूट पाला रिकामा होतो.
हां
म्हणजे तीन महिन्यानंतर कटिंग घेतली आणि दोन महिन्यात कटिंग घेतली, तुमचं प्रोडक्शन सेम येणार, त्यामध्ये कुठला बदल होणार नाही.
हां हां. कटिंग वेळेवर करणं महत्त्वाचं आहे.
यामध्ये कटिंग जर व्यवस्थित केली आणि हाईट वगैरे मेंटेन राहिली तर तुम्हाला एकदम चांगल्या अशा पद्धतीने यापासून उत्पन्न मिळतं.
हं.
आणि म्हणजे खर्च तर काही याला खूप जास्त नाही, खूप असं खतं किंवा रासायनिक लिक्विड बॅग अशा कुठलंही काही लागत नाही.
हं. बरोबर. आता लागवड करताना कसं अंतर ठेवावं मग तरी?
साधारणतः एक सगळ्यात जर व्यवस्थित म्हटलं, आज आम्ही सगळ्या पद्धतीने ट्रायल घेतल्या लागवडीमध्ये.
हां. हं.
आता नवीन पद्धतीमध्ये आम्ही जोडवळ पद्धत केली, दोन लाईनी दहा फुटावर दोन लाईनी एका ड्रिपवर घेतलीत आणि त्याच्यामध्ये परत आठ फुटाचा पेस्ट ठेवलेला आहे आणखी काही आठ फूट ठेवला आणि दोन लाईनीमध्ये दोन फूट ठेवून मग बाकी आठ ते नऊ इंच रोपं लावलेत.
हं. बर बर. हं, हं. हे मध्ये हे अंतर आठ फूट. हां. बर.
ते आता ट्रायल बेसवर आपण केलेलं आहे, आणखी काही त्याचा रिझल्ट नाही.
हां.
ज्यावेळेस नाही, सध्या आपण पाच फूट लाईन टू लाईन ठेवून आठ ते नऊ इंच रोप लावणे सगळ्यात स्पेसिफिक म्हटलं तर सगळ्यात व्यवस्थित आहे.
चांगलं अंतर सध्या कुठलं आहे? हं.
तुम्हाला हाताळण्यासाठी किंवा पाणी देण्यासाठी म्हणा किंवा मशागतीसाठी.
हं.
आज काय होतं, ट्रॅक्टरने जर मशागत केली आपण तर साधारणतः चार लेबर जर लेडीज लावल्या तर एक एकरात बुडात राहिलेलं गवत एका दिवसात काढून होतं, त्याच्यामुळे लेबर कॉस्टची आपली बचत होऊन जाते.
हं, हं. हं. बरोबर. हं. आता मग शेवगा शेवगा पाला शेतीला काळजी काय घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
नाही, काळजी घेण्यासारखं काही नाही.
बर.
शेवटी कसं आहे, शेतकऱ्यांना म्हणजे थोडे सुरुवातीला कसं असतं, वाळवण्याचा अनुभव नसतो, कटिंगचा अनुभव नसतो, पण आपण तशा पद्धतीने त्यांना मार्गदर्शन करून कशी क्वालिटी वगैरे मेंटेन, थोडं काड्या वगैरे येतात सुरुवातीला, काही चुका होतात किंवा दाट जर पडला तर काही वेळेस पाला खराब होऊ शकतो, सोडू शकतो.
हं, हं, हं. हं. हां हां.
त्या दृष्टीनं थोडं एक दोन कटिंगपर्यंत अनुभव आला की परत मग ॲटोमॅटिक हे होतात. आम्ही बी सुरुवात केली, आम्ही तर कुणाला न विचारता, केवळ मला एक क्लू मिळाला.
हां. बरोबर. हां.
कोरोना काळामध्ये माझ्याकडे शेंगाचं क्षेत्र होतं सगळं, पण त्या काळात एकही शेंग विकल्या जात नव्हती आणि जरी मार्केटला पाठवली तर भाडं आणि लेबर चार्ज पदर जायचा.
हां हां हां. बर. हं, हं.
असाच मी यूट्यूबला एक गुजरातला व्हिडिओ बघितला आणि एक क्लू मिळाला की बाबा शेवग्याच्या पाल्याची शेती होती आणि याला मार्केट आहे.
हं, हं. हं. बर.
तिथून आम्ही उडी घेतली. पण सुरुवातीला कसं आपल्याकडे तेवढे ब्रायर नव्हते, अडचणी खूप होत्या.
हं. हां हां.
आता एवढं इझी, आपण किती माल असू दे एक मिनिटामध्ये विकू शकतो.
मग शेतकरी आता विश्वास ठेवायला लागले का कसं?
नाही, आणखी बी एवढं काही शेतकऱ्यांचा भरोसा किंवा विश्वास नाही.
बर.
आता ज्यावेळेस आमच्या आता लोकलला आम्ही करतो, आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांना सांगतो की बाबा हे करा, तर लोक म्हणतात हे त्याला कोण खाणार आहे.
हां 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 हां
आणि ज्यावेळेस माझ्याकडे आता ह्या चार पाच दिवसामध्ये ड्रम वगैरे आले, त्यावेळेस आमच्या गावातील वगैरे भरपूर शेतकरी माझ्याकडे आले की आम्ही बी करू.
हां की काय नवीन नवीन काय आलं सगळं.
हो, आत्ता त्यांना पटायला लागलं की खरंच एक्सपोर्ट होते.
हां हां हां
मग ते म्हणले आता आम्ही मका वगैरे निघल्या यामध्ये उतरू, आम्ही करू मार्केटिंगचं. म्हणलं तुम्हाला शंभर टक्के करून देऊ, काही अडचण नाही.
हां. पाला आता बघितला तुमचा पाला एकदम फ्रेश आहे, याच्यावर कुठला रोग वगैरे नाही आणि पानं पण असे टवटवीत दिसत आहे.
हम्म, हम्म.
मग कसलं सगळं फवारण्याचा परिणाम का कसं?
नाही, स्प्रे कधीच घ्या, आता उंच झाल्यानंतर घ्यायची गरज नाही. ज्यावेळेस आपली कटिंग होते, कटिंग झाल्यानंतर खोडं उरतात, खोडामध्ये साधारणतः नवीन ज्यावेळेस फुटवे येतात त्यावेळेस आळी वगैरे म-, फुटवे खाऊ शकते, त्यावेळेस आपण एक स्प्रे घेतला तर नंतर पुढे स्प्रे नाही.
हां हां हं, हं, हां
आता आपण स्प्रे नंतर घेतलाही नाही, कटे स्प्रे घेतलेला आता जवळजवळ चाळीस दिवस होऊन गेले त्याला.
हं. हे शेवगा शेंगा आणण्यासाठी जेवढं कष्ट किंवा मेहनत किंवा औषध फवारणी आहे तेवढं पाल्याला काहीच नाही,
नाही, मेहनत ब- म्हणजे फक्त याला आपलं कटिंग करणे आणि वाळवणे तेवढीच मेहनत.
वाळवणे तेवढीच फक्त.
इतर तुम्हाला स्प्रे जास्त लागत नाहीत. वर्षभरात सहा कटिंग झाल्या, सहा स्प्रे करू शकता.
हां
एका स्प्रेला तुमचं दोनशे रुपये जरी खर्च म्हणला तर बाराशे रुपयामध्ये टोटल वर्षभराचा तुमचं फवारणीचा खर्च होतो.
बाराशे. हां
आणि खूप कमी प्रमाणात, का तर तुम्हाला खोडांवरती औषध मारायचं म्हणलं तर तुम्ही शंभर लिटरमध्ये सुद्धा ते स्प्रे करू शकता एक एकरसाठी.
करू शकतो, बरोबर. आता अमेरिकेत तुम्ही पाला पावडर एक्सपोर्ट करताय, मग काय काय वाटतं सध्या, कसं वाटतंय मनाला?
नाही, एक अ, स्वप्न असतं प्रत्येकाचं की म्हणजे कधी वाटलं बी नव्हतं की आपण एक्सपोर्ट करू शकतो.
हां हां
सुरुवातीला तर काही डोमेस्टिक केलं, पण एकदा त्या क्षेत्रात उतरल्यानंतर हळूहळू हळू नेटवर्क वाढत.
हां. तुम्ही ब्रँड पण तयार केला आहे.
हो, आता गेल्या वर्षी माझ्याकडे काय आमच्याकडे दुष्काळ असल्या कारणाने मी पूर्ण वेळ मार्केटिंगला दिला.
बर
गेल्या वर्षी आपण चार टन पावडर साधारणतः एकशे बाराशे रुपये किलो, साडेबाराशे रुपये ॲव्हरेज रेटने विकली होती.
बर बर बर
आज आपल्याकडे तीन पद्धतीनं मार्केटिंग आहे.
बर
सगळ्यात पहिलं म्हणजे आपण अडीचशे ग्रॅम, पाचशे ग्रॅम, एक किलो असं पॅकिंग करून कस्टमरला एकदम चांगल्या क्वालिटीचा माल आपल्या ब्रँडने देतो.
बर हां
दुसऱ्या पद्धतीमध्ये आपल्याकडून आज जवळजवळ सत्तर ते ऐंशी सिटीमध्ये मोठ्या, जसं बंगलोर असेल, दिल्ली असेल, पंजाबमधील काही सिटी असतील, मोहाली वगैरे किंवा आपल्या तर हैदराबाद आहे, प्रत्येक सिटीमध्ये नागपूर वगैरे त्या सिटीमध्ये आपल्याकडून रिपॅकसाठी काही लोक घेतात पावडरी.
बर बर हां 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 हं, हं. बर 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 हां हां हां.
कोणी वीस किलो, पन्नास किलो, पंचवीस किलो अशी क्वांटिटी मंथली घेतात.
किती उत्पन्न होतं वर्षभरात तुम्हाला ही पावडर विकून?
नाही, आता काय होतं, बेसिक आपलं बी काही प्लॉट आहे आणि बाकी शेतकऱ्यांना बी आपण करायला होतो, त्यांचं बी आहेत.
हां बर बर हां
आता काही शेतकरी थोड्याफार प्रमाणात या क्षेत्रामध्ये यायला लागलेत.
हं.
बेसिकली कसं, आता तुम्ही मार्केटिंग कुठल्या पद्धतीने करता?
त्याच्यावर अवलंबून आहे.
हो, या जगात अशक्य असं काहीच नाही. तुम्ही एकरी याच्यातनं पन्नास लाख बी कमवू शकता.
बरं बरं. शेतकऱ्यांना मार्गदर्शन करता ही महत्त्वाचं आहे, कारण काय होते बरेच वेळेस शेतकऱ्यांना मार्गदर्शन मिळत नाही आणि योग्य सल्ला पण मिळत नाही.
नाही, यामध्ये कसं आहे, आपण कुणाचं गायडन्स नाही घेता प्रॅक्टिकली सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
हां, स्वतः अनुभवल्या सगळ्या.
माझ्याकडे जर एखाद्याने प्लॉटचे फोटो टाकले, सर माझ्याकडे असा असा प्लॉट आहे, एवढे एवढे हाईट आणि एवढं क्षेत्र आहे, फक्त फोटो टाकले तर मी इथं बसून सांगतो की वाळल्यानंतर त्याचा ॲव्हरेज पाल्याचं किती निघणार आहे.
हं. हां हां. काय करायचं? बर
का आता चार पाच वर्ष प्रॅक्टिकली आपण स्वतःच्या शेतात केलं आहे.
बरोबर. एकरी किती ॲव्हरेज निघतं मुलं पाल्याचं?
चार ते पाच टनापर्यंत जातं एकरी वर्षभरामध्ये.
च वर्षभर चार.
हो,
अमेरिकेत किती रुपये रेट मिळाला?
दोनशे रुपये, पण त्या ऑर्डर खूप मोठे असतात, आता बल्क असतात.
बल्कमध्ये ऑर्डर होत्या.
आता ते जर आपलं हे वेळेचं सॅम्पल जे सॅम्पल दिला आणि जो माल गेला तो जर पास झाला तर त्यांचं महिन्याला तीस चाळीस टनापर्यंत बी अशा ऑर्डर मिळू शकतात.
बरं,
पण ते आता सगळ्या गोष्टी बेसिक म्हणजे पुढल्या ह्याच्यावर आहे त्यांच्या टेस्टिंग. आता पावडर जे सॅम्पल दिलं तेच आपण पाठवणार, त्याच्यात काय बदल नाही.
बरोबर, बदल नाही, बरोबर. समाधानी आहात का तुम्ही? तुम्हाला असं वाटलं होतं का पाला किंवा पाला पावडर बनवून मी अमेरिकेत पाठवू शकतो कधी असं स्वप्नात?
हो, नाही नाही, कधीच नाही. पण एकदा माणूस तर रस्त्याने चालायला लागला, ऑटोमॅटिक तो त्याच्या देहापर्यंत किंवा जिथं तर पोहोचायचं आहे तिथपर्यंत हळूहळू पोहोचतो.
हां. तर मंडळी आपण पाहिलं महादेव मोरे हे एक तरुण शेतकरी पाला विकून, पाल्यापासून तयार केलेली पावडर विकून त्या ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारताच्या बाहेर त्या ठिकाणी प्रसिद्ध होण्याचं काम महादेव मोरे त्या ठिकाणी करायला लागले. हा चार पाच वर्ष कष्ट घेतले, कष्टाला आता फळ आलं आणि महादेव मोरे यांची पाला आणि पावडर ही आता अमेरिकेमध्ये मंडळी एक्सपोर्ट होणार आहे. त्यामुळे महादेव मोरे पाला पाला पावडर विकणारे, पाला पावडर एक्सपोर्ट करणारे महाराष्ट्रातील पहिले शेतकरी या ठिकाणी ठरले. मंडळी, शेवगा शेती ही फायद्याची शेती आहे, पण शेवगा शेतीमध्ये इतर उत्पादनं तयार केली तर शेवगा, ज्याला आपण मोरिंगा म्हणतो, हा मोरिंगा त्या ठिकाणी अनेक फायदे त्या ठिकाणी देऊ शकतो. मोरिंगा पावडर बहुतेक तीनशे चारशे आजारांवर काम करते.
हो, तीनशे प्लस हजारावर काम करते.
तीनशे प्लस आजारावर काम करणारी ही मोरिंगा पावडर
दोन जर आजार सोडले, मुतखडा आणि मुळव्याध, तर बाकी टोटली तुमचं कुठलाही आजार असू द्या एकदम काम करते.
हां सगळ्या आजारावर पावडर काम करते. अशी ही पावडर विकण्याचं काम महादेव मोरे या ठिकाणी करताय आणि महादेव मोरे यांनी तयार केलेली पावडर आता अमेरिकेमध्ये त्या ठिकाणी एक्सपोर्ट होते. काय
पण वेबसाईट दोन हजार एकवीस सालीच काढल्या होत्या हर्बल.
बरं, संचेत फार्म अँड हर्बल.
आज जर तुम्ही सर्च केलं तर संचेत सीड्स म्हणून आपलं पूर्वीचं जी एस टी रजिस्ट्रेशन होतं, तर त्यावेळेस आपलं आज जर बघितलं मोरिंगा पावडरच्या डीलमध्ये तर आपलं भारतामध्ये जवळजवळ एकशे चौतीस कंपन्या आहेत.
हां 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 बरं,
त्यामध्ये आपला जो आहे नंबर तो दोन नंबरला आपला आहे.
हां बेस्ट. अभिमानाची गोष्ट, भारतामधल्या मोरिंगा पावडर सेल करणाऱ्या एकशे चौतीस कंपन्या, त्यामध्ये दोन नंबरची कंपनी महादेव मोरे यांची आहे. मंडळी, ही नक्कीच करमाळा तालुक्यासाठी आणि संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. जे आहे ते वास्तविक, जे आहे ते खरं सांगण्याचं काम, जे आहे ते सत्य सांगण्याचं काम महादेव मोरे यांनी केलं. महादेव मोरे यांनी शेतकऱ्यांना एक आव्हान सुद्धा केलं, जर तुम्ही त्यांच्या माध्यमातून शेवगा पाला पिकवण्याचं काम जर केलं तर स्टार्ट टू एंड तुम्हाला एक्सपोर्ट कसं करायचं, भारतामध्ये हा पाला पावडर कशी विकायची, हे सगळे मार्गदर्शन महादेव मोरे हा तरुण शेतकरी या ठिकाणी करेल. मंडळी, शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.